पुऱ्या महाराष्ट्रात कोणी माझा हात धरणार नाही. पक्षी फुल फिरवावं तसा माझा वस्तार घालतो. डोसक कालची दाढी अगदी हळूवारपणे काढतोय. एकदा आम्हाला संधी देऊन बघा, इमानीपणे आपली सेवा करू आणि तुम्ही मला तसाल तर.
किसन शेठ, मागा सारखा टाइम संपला म्हटलं.
आता आम्ही सांगतोय, आम्ही मारवाडी मारू.
ते दिसतंय.
काय दिसतंय शाला गडबडीत आमच्या धोती तर नाही फाटला ना? त्याचं काय असते बा?
मारवाडी, मागे सारखा म्हटलं, टाइम संपला.
शाला आम्ही शाला अजून आम्ही बाईशी पुरा बात पण केला नाही.
मागे सारखा. तुमचं धोतर सांभाळा आणि कोपऱ्यात उभं राहावा. तर चांदीबाई, ह्या आमचं लोणीगाव आणि ह्या लोणीगावाचा मी सरपंच, म्हटलं ना?
हे काय बोलणं झालं बाई?
का बोलण्याचं पिलू? अहो सरपंच, तुमचं गाव आम्हाला लय आवडलंय. काय पण बाई, एक एक माणूस आहे. हे मारवाडी जरा मला लय आवडलंय हो. आम्ही मेले आता, ठार मेले.
अरे, तुम्हाला मरायला काय झालं आता? तुमचे खोडं किडे पडले का तिवा झाला?
हे बत्ताशा शाला आमच्यावर लाईन मार.
धकटी तक तांग धकटी तक तांग धिगी तक तिगी तक तिगी तक तिगी तक तांग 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 धिंता धा धा धिंता ता धिंता तक दागिन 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 ता क्रदिंत नक धिन तदिंत नक धिन तक धान धान धिंता तक धान धान धिंता तक धान धान धान. जगात हो भारी होती एक स्वारी, ढोलकी त्याची न्यारी, दुनियेला प्यारी. कहाणी त्याची ही खरी खुरी, सांगाया लोकी हदारी. सत्य नाही कटू जरी, रसिक हो धीर ठेवा तरी.
ओ चांदीबाई, या.
काय करायचं? ए, चकाने बोकाचे.
माझी
गण्या, गण्या, हे काय चाललंय?
सरपंच, माझं लगीन आहे, लगीन.
अरे कुड्या, लग्न कुणाशी करायला निघाला आहे?
अव नवलीशी
अरे पण नवरी नको का?
ना, गोली गोली पान. अव सोनम कपूर सारखी लंबी लता ते.
अरे पण ती कुठं आहे?
अव हे काय आहे चांदणी बाई?
अरे खोरा, तुझी ही हिंमत!
मारलं मला, मारलं मला, मारलं.
अहो सरपंच, त्याचं काय चुकलं? गरीब आणि भावडा हाय बिचारा, त्याला कशाला मारता?
अरे साल्याचा स्कूल आहे. अरे तुझ्याशी लग्न करायला निघाला आहे तो.
त्याचं काय? मी कोण? कोण मी? पायात चाका नाचणारी मी, सर्वांच्या नजरेनं भावली, पण मन हृदय भावना नसणारी भावली मी.
पण चांदणी, सर्वांचा जीव असतो तुझ्यावर.
जीव की विषारी नजर, केवळ भोग्य वस्तू म्हणून पाहतात माझ्याकडे. सरपंच, तुम्ही म्हणता माझ्यावर जीव असतो, तर सांगा पाहू या लोणीमध्ये कोण आहे जो माझ्याशी लग्न करायला तयार आहे? तुम्ही करताय माझ्याशी लग्न? बोला सरपंच, बोला.
मम्मा मी, मम्मा मी. अगं हे लोक काय म्हणतील?
सरपंच, या लोकांच्या नजरेमध्ये मी केवळ क्षणा दोन क्षणाची करमणूक आहे, पण गण्या मात्र माझ्याशी लग्न करायला तयार आहे. मला पत्नी म्हणून घरी घेऊन जायला तयार आहे. सरपंच, मी संसार करणार आहे, मी गृहिणी होणार आहे. गण्या गण्या मी तो संग लग्न करायला तयार आहे.
चांदणी,
काय झालं सरपंच?
तू लग्न केलं तर आमचं काय?
आम्ही काय करेल?
मी तर मरतो मग.
का रे मेल्यांनो, तुमच्या बायका कोरोना होऊन मेल्या की काय? किशन हवी, तुझी पत्नी जिवंत आहे ना? मेल्या मुर्द्या मारवाड्या, घरात बायकोला एक मूल देऊ शकीना आणि इथं माझ्या मागं फिरतोया. आणि सरपंचा तुझी तर
माझ्याबद्दल एक शब्द जरी बोललीस ना काय करशील?
काय करशील?
<laughs> तुझे हा गुडघ्याला बाशिंग बांधलेला तुझ्या नवरोबाच्या हातपाय बांधून घेऊन जाईल.
सरपंच सरपंच सरपंच, आम्ही नाही, आम्ही नाही जा. तुम्ही तुम्ही आता केलं तर तर मी लढत पाहिजे.
तुम्हाला काय धरणार राहिला?
तुला तुला या सरपंचांनी नेलं तर तर माझं काय होईल?
कोणी घेऊन जात नाही मला. तुम्ही जरा पुरुषांसारखं वागा.
<laughs> तो पुढच्या सारखा वागतो का कोण आडवा येत ते बघायचं मला. चल चालले
सरपंच
सरपंच सोडा. त्या त्या दिवशी त्या दिवशी माझ्या बहिणीचा तुम्ही हातात हात चालला होता आणि तिला वडत केली होती.
सरपंच, सरपंच हात,
आणि आणि
गण्या,
मला मला मारलं मारलं मला मारलं.
हे चढक चालले, गप्प बस आणि गुमान माझ्यावर चाल.
नाही, सोड म्हणते ना, सोड मला, सोड सोड
सरपंच,
अरे कुणाची हिंमत आहे माझ्यातून ती सुटका करण्याची? कोण मायचा लाल आहे या गावात माझ्यातून या चांदणीची सुटका करण्याची? एक जात चले शिडीची जात, फक्त आम्ही वाहक. ह्या भक्ष गाण्याचा अधिकार फक्त आम्हाला. चल चालले, चल म्हणतो ना.
सोड सोड मला, सोड. गण्या, गण्या वाचव रे मला, गण्या, गण्या वाचव रे.
सरपंच, सरपंच हात सोड तिचा, नाहीतर कोपऱ्यातून गाडी बेट्या.
कोण आहेस तू?
अरे तुझा बाप, पहिले तिचा हात सोड.
अरे जीवावर उतार झालेला दिसत आहे तू. असं हिंमत तर या आता समोर आणि या सिंहाच्या पंजेतून सोडव तिला.
ओ बापा.
सरपंच, हात सोड तिचा.
अरे तुझी आई आहे का बहीण आहे ही?
सरपंच, सारं काही मिळतंय या जगात, पण आई आणि बहीण मात्र मिळत नाहीये. ती जर मला भाऊ मानायला तयार असेल तर मी स्वतःला भाग्यवान समजेल.
अरे भाग्यवान तुझ्या दूर जावे. हे पहा, तिचा आणि माझा माणसं आहे. तू मध्येच पडून मरण म्हणून घेऊ नकोस.
अरे मरण गुन्ह्याला चुकला सरपंच. अरे तू काय अमरनाथचा वर घेऊन आलास की काय?
याचा अर्थ तुला मरायचं आहे.
ते आता भगवान ठरवेल.
तर मग ये असं समोर.
असं म्हणजे तू या खेळण्याच्या जीवावर गुरगुर करत आहे.
अजून विचार कर, ते सावध माझा आहे, माझ्याशी टक्कर देणार आवडं सोपं नाही.
तू तू जा रे बाबा, तू जा.
नाही, या मानसिक युद्धाला पाठीला पाय लावून जाण्याची सवय नाही म्हटला.
पण हे सारं का?
तुझ्यासाठी, बहिणीसाठी, या रावणाला मारण्यासाठी, अन्यायाला गाडून टाकण्यासाठी.
अच्छा, म्हणजे राम म्हणून आलायस वाटत तू.
अरे राम आणि श्रीकृष्ण दोघे हे.
<laughs> म्हणजे रामाला आणि श्रीकृष्णाला मारण्याची संधी मला मिळते वाटत. <laughs> रे श्रीकृष्णा, आता मी या पांचालीची साडी सोडतो, तिला उघडी करतो. तुझ्यातला श्रीकृष्ण मला बघायचा आहे.
सरपंच,
अरे दुर्योधन म्हण मला, दुर्योधन. ही पांचाली त्या गण्याची, अर्जुनाची पत्नी आणि तू श्रीकृष्ण. <laughs> काय गंमत आहे पहा. आज महाभारत पुन्हा घडताय. इथं विजय आहे दुर्योधनाचा या श्रीकृष्णासमोर, ह्या रड्या अर्जुनासमोर या पांचालीला मी उघडी करतो.
सरपंच, अरे काय दुर्योधना, आता खोलू का तुझी छाती? त्या बलातच तुझ्या या एका
तू पोलिसांचा आवाज करा, कुणी आहे
अरे एक नव्हे दोन दोन खून करून पाठीवर पोलीस घेऊन पळतोय.
याचा अर्थ मी तुला सोडणार नाही. तो पोलीस.
अरे जा कुत्र्या.
मानसिंग, आता पोलीस येतील, पण पळून जा तू.
नाही, पहिलं माझ्या बहिणीचं लग्न. चांदे
पण मानसिंग,
चांदे समाज पाहतो. गळ्यात हक्काचं मंगळसूत्र असला की थोडंफार संरक्षण भेटतं मुलींना. म्हणून तुझ्या संरक्षणासाठी मी तुझं लग्न या गण्याशी लावा म्हणतो. लवकर आणि लक्ष दे.
पण हा जीवाचा धोका का?
एवढा आता वेळ नाही माझ्याकडे. चल उभी राहा. माझं लगीन आहे, माझं लगीन लगीन लगीन, माझं लगीन लगीन लगीन, माझं लगीन.
भाऊ.
पहिलं लग्न भाऊबीजीला येईल तेव्हा बोलत बसू.
शुभ लग्न सावधान. गण्या, गण्या, या माझ्या बहिणीला पदरात घे, जीवापाड जप तिला. येतो मी.
अजिबात आहे बाई माणूस. कोण कुठला आणि काय, पण देवासारखा धावून आलास.
आणि माझं लगीन केलं.
लग्न केलं, थाटा मुठीचं लग्न, बावल्या बावलीचं लग्न. हेच संडे आता आपण दोघं लग्न लावायचं.
सरपंच, आता मी दुसरे झाला आहे, मला हात लावू नका.
अच्छा, बाई आपण सोड झाली वाटत. हे बाई, तुझ्या नावापुढे या खुड्याचं नाव नव्हे, माझं नाव लाव.
लाज नाही तुला असं बोलायला.
<laughs> लाज? अरे लाज तुझ्यासारख्या स्त्रियांनी मागावे, आमच्यासारख्या पुरुषांनी नव्हे.
मी मी या गण्याची पत्नी आहे.
<laughs> हा गण्याची पत्नी, या कुड्याची पत्नी. हे गण्या, तुझ्या हा पत्नीला आता माझी पत्नी बनवतो.
सरपंच, हात सोड माझा.
आता तो मानसिंग नाही येणार इथं, आणि तुझा हा पती. <laughs>
गण्या, गण्या सोडव रे मला गण्या.
पाहिलंस, सध्याचा दात मधला माणूस आहे तो.
गण्या, गण्या सोडव रे मला गण्या.
गांडूल, हा बेकार तुझी सुटका करणार. <laughs>
सरपंच,
गण्या, तुझ्यातला पुरुष जागा झाला वाटत.
सरपंच, माझ्या सहीचा पशु आता जागा झालाय. तेव्हा गुमानाचा नाहीतर अरे तुझ्या नदीचा गोड घेईन.
नाहीतर काय करशील? पण मी याला जिवंत ठेवणार नाही. एका टापूत एका जंगलाचा राजा असतो, एका वेळी एका सत्य बघतो. मी मी ह्या गण्याला
सरपंच, गण्या आता पहिला राहिला नाही, पेटला आहे तो, चालू काढील तुला.
त्या अग्नीत मी त्यालाच फोडून काढणार आहे. त्याने पेटवलेल्या अग्नीत त्याला जाणार आहे मी.
सरपंच,
सरपंच, रक्ताचा जीव लावला आहे मी, रक्ताने बाहेर पडले आहे, रक्ताची भूक रक्ताने भागवणार.
अरे पटाके, तू लग्न करायला निघाले होते, पण माझ्याशी लग्न कोण करणार? चल चल म्हणतो ना.
बाबा बाबा कांडोबा वाकडोबा, अरे त्या मानसिंगपासून वाचवा माया वाले.
काय मला रे.
झाला तू होय.
अरे मोठ्या पोटवाल्या म्हशीसारखा पडला असता रे माझ्या अंगावर.
परंतु इथं आलाच कशाला रे?
अरे केसा भांडराया म्हणे आलास कशाला? अरे या मानसिंगला पकडायला आलोय, पन्नास हजाराचा इनाम आहे त्याच्यावर.
आणि मग तू त्याला पकडणार होय?
मग आमच्या जवळ कामी वस्तार असतो, असा कुठं मानसिंग दिसला काच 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 टुस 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 टुस.
स्वतःच्या मानची काळजी घे किशा आधी. लय खतरनाक बातमी आहे तो. पोलीस बी घाबरते त्याला. वाऱ्यासारखा येते आणि वाऱ्यासारखा निघून जाते. आम्ही तो शाला झोपेत बी घाबरते त्याला.
मग
तो सगळा जीव खलास झाला रे. त्या मानसिंगला समज आम्ही आम्ही त्या मानसिंगचा खून केला रे.
मानसिंगचा फोन केलं, पन्नास हजार भेटतील तर खुश व्हायच्या ऐवजी मम्मी व माय व रडू राहिला साला.
हे हे मानसिंगला समजले तर आमची चामडी काढल रे. आमच्या घरावर नांगर फिरवे.
अरे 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 पिंटा.
सपनामंदी आम्ही त्याचा खून केला.
तिच्या तिच्या याचा मेंदू त्याच्या बाईच्या डोक्यात असतो. ते म्हातारे माणसं म्हणतात ते खोटं नसतं.
पुढं बघ पुढं किशा, आमच्या लग्नाचा नव्हे तर चटक चांदणी आली बघा.
पुढे लोक दिसू राहिले मला. अरे अरे बाबा, दिसली दिसली.
काय चालते रे बाई, चला अंगाला हिसका बसल्यासारखं होते रे.
ते बाई चालते, तिच्या पायावर चालते. चला तुले इतका बसल्यासारखा काहून होता.
आगी धावते रे, लचकत मुरडत ठुमकत.
कस काय धावते रे?
अशी चालते मोरणी जशी. निसतं तिचं चालणं बघूनच आमचा जीव जात रे किशा.
जात असेल तर पहिल्या गाडीने जाऊ दे. गाडी क्रमांक पंधरा बावन्न, मसाडीत जाणारी गाडी.
मग आमच्या वाडीचा कशा होईल रे?
मी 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 गंभीर आहे ना. तुमची बायडी, दुकान, सोनं, चांदी सारा इकून व्यवस्थित खाईन मी डॉक्टर देऊन.
ये ये चांदणीबाई ये, किती दिवस झाले भेट नाही. आमच्या तर शाला जीव इकडे खल्ला झाला हो.
अरे मारवाड्या जरा लांबून काय दिसली की लागला मेला.
हे मारे ठाकूरजी.